Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. पाच अट्टल मोटरसायकल चोरट्यांकडून सहा मोटरसायकली जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यात सातत्याने होत असलेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याबाबत तसेच घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना वाहन चोरीचे रेकॉर्डवरील आरोपी तसेच वाहन चोरीचे गुन्हे घडलेल्या ठिकाणी भेटी देऊन वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूरकडील पोलीस अंमलदार यांचे तपास पथक तयार करून तपास सुरू केला. सदर तपास पथकामार्फत मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अंमलदार महेंद्र कोरवी, प्रदीप पाटील व विशाल खराडे यांना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की बुधवार अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी काही इसम शाहू टोलनाका कोल्हापूर येथे चोरीतील मोटरसायकली विक्री करण्याकरिता येणार आहेत, अशी बातमी मिळाली असता शाहू टोलनाका कोल्हापूर येथे सापळा लावला असता तीन इसम विना नंबर प्लेटच्या दोन स्प्लेंडर मोटरसायकलवरून कागलच्या दिशेने येत असताना त्यांना थांबवून नाव पत्ता विचारला असता त्यांनी आपली नावे ओमकार जालिंदर सिद्ध वय वीस वर्ष, ऋतुराज दमनाथ हेगडे वय एकवीस वर्ष, राहणार बेगर वसाहत कागल व एक अल्पवयीन मुलगा अशा तिघांच्या ताब्यातील मोटरसायकलच्या नंबरबाबत विचारणा केली असता त्यांना काहीही सांगता आले नाही. सदर मोटरसायकलचे चेसिस नंबर व इंजिन नंबरवरून अभिलेखाची पाहणी केली असता सदरच्या मोटरसायकली कागल पोलीस ठाणे व गांधीनगर पोलीस ठाणे येथून चोरीस गेल्या असून त्याबाबत गुन्हे दाखल असल्याचे समजले. त्यानंतर सदर इसमांना ताब्यात घेऊन अधिक तपास केला असता त्यांनी सर्वांनी मिळून आणखीन चार स्प्लेंडर मोटरसायकली चोरल्या असल्याची कबुली दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार महेंद्र कोरवी, प्रदीप पाटील, विशाल खराडे, वैभव पाटील, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, अशोक पवार व राजू कांबळे यांनी केली. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.